अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण सगळे स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवतो, पण आजचा व्हिडिओ तुम्हाला एका अशा सत्यकथेचा अनुभव देईल ज्यामुळे तुमच्या विश्वासाला नवी ऊर्जा मिळेल. एका भक्ताचं आयुष्य संकटांनी भरलेलं होतं. त्याला काही मार्ग सापडत नव्हता, पण स्वामी समर्थांच्या कृपेने त्याचं आयुष्य कसं बदललं हे आज तुम्हाला कळेल. शेवटपर्यंत पहा, कारण ही कथा तुमचं आयुष्यही बदलून टाकू शकते. ही कथा आहे एका गरीब भक्ताची, ज्यांचं नाव रमेश. त्यांचं कुटुंब खूप हालाकीच्या परिस्थितीचं होतं. तो नेहमी म्हणायचा, कुठल्याही देवाने मला ऐकलं नाही, माझ्या आयुष्यात प्रकाश पडणारच नाही. पण एके दिवशी त्याला स्वामी समर्थांबद्दल कळालं. त्याच्या मित्राने त्याला अक्कलकोटला जाऊन स्वामींच्या पादुकांचे दर्शन घ्यायला सांगितले. रमेशने अक्कलकोटला जाण्याचा निर्णय घेतला, पण त्याच्याकडे प्रवासासाठी पुरेसे पैसेही नव्हते. तो चालत निघाला. प्रवास खूप खडतर होता, पण त्याच्या मनात एक गोष्ट फक्त होती, स्वामी समर्थांची कृपा माझ्या आयुष्याला नक्कीच नवी दिशा देईल. अखेर अक्कलकोटमध्ये पोहोचल्यावर त्याने स्वामींच्या पादुकांचे दर्शन घेतले. दर्शन घेताच त्याच्या मनात एक अद्वितीय शांती आणि समाधान जाणवले. रमेशने स्वामी समर्थांच्या चरणी मनपूर्वक प्रार्थना केली, स्वामी, माझं जीवन अंधारमय झालं आहे, कृपा करा. अचानक स्वामींची एक मठातील सेवेकरी त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, स्वामी म्हणतात तुझं संकट दूर होईल, तू व्यापार सुरू कर. रमेश आश्चर्यचकित झाला. त्याच्याकडे एकही पैसा नव्हता, पण तो घरी परतला आणि स्वामी समर्थांच्या आदेशानुसार त्याने छोटासा व्यापार सुरू केला. रमेशने छोटंसं दुकान सुरू केलं. त्याच्याकडे ग्राहक येतात. हळूहळू रमेशचा व्यापार वाढू लागला. काही महिन्यात तो आर्थिकदृष्ट्या स्थिर झाला. स्वामी समर्थांनी त्याला जे आश्वासन दिलं होतं ते सत्य झालं. रमेशने स्वामी समर्थांच्या कृपेने मिळालेलं यश कधीही विसरलं नाही आणि तो रोज स्वामींचा जप करत असे. श्री स्वामी समर्थ. त्याने स्वामींच्या आशीर्वादाने आपल्या कुटुंबालाही भक्तीत जोडून घेतलं. आज त्यांचं कुटुंब आनंदी, समृद्ध आणि शांततामय जीवन जगत आहे. स्वामी समर्थांचा मंत्र हा केवळ शब्दांचा संच नाही, तो श्रद्धा आणि भक्तीने ओतप्रोत भरलेला आहे. रोज सकाळी एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र जपल्याने मनशांती, मानसिक स्थैर्य आणि संकट दूर होतात. या मंत्राच्या जपाने अनेकांना जीवनात नवी दिशा मिळाली आहे.
मित्रांनो, ही कथा आपल्याला एक गोष्ट शिकवते. स्वामी समर्थांची भक्ती आणि प्रार्थना कधीच व्यर्थ जात नाही. जर तुम्हीही संकटात असाल तर स्वामी समर्थांना आवाज द्या. शेवटी भक्त एवढंच म्हणू, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ. आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा ही कथा तुम्हाला कशी वाटली. स्वामी भक्त प्रीती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि स्वामींच्या आशीर्वादाचा अनुभव घ्या. जय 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 स्वामी समर्थ समर्थ समर्थ. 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 जय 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 स्वामी समर्थ समर्थ समर्थ.